नमस्कार मित्रांनो, मी साक्षी आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र 360. आजचा व्हिडिओ साधा नाही, कारण महाराष्ट्रात गेल्या 24 तासात अशा घटना घडल्या आहेत ज्यामुळे राजकीय तापमान अक्षरशः उकळायला लागलंय. कधी कधी राजकारणात अशी परिस्थिती निर्माण होते की कुठे कोण जातंय, कोण कोणाचा आहे आणि कोण कोणाला इशारे देतोय हे काहीच समजेनासं होतं. पण आज जे घडलं ते या सगळ्यांच्या पुढचं आहे. आज सकाळी एकनाथ शिंदे अचानक दिल्लीला गेले. हो, अचानक म्हणणं भाग आहे, कारण त्याच दिवशी पोलीस दलाचा एक मोठा कार्यक्रम होता ज्यासाठी त्यांचं नाव लिस्टमध्ये होतं, पण ते गेलेच नाहीत. आणि महाराष्ट्रात एक गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, शिंदे साहेब नाराज झाले की दोन ठिकाणी जातात, गावा किंवा थेट दिल्ली. आणि यावेळी त्यांनी दिल्लीची निवड केली. ते अमित शहांची भेट घेणार आहेत. का? कारण जे काही गेल्या 2 दिवसांत घडलं त्यात भाजपने शिवसेनेतील अनेक चेहरे तोडले. विशेषतः कल्याण, डोंबिवली या भागात जिथे शिंदे गटाची पकड भक्कम आहे तिथूनही अनेक जण भाजपमध्ये गेले. हा मुद्दा शिंदे साहेबांसाठी स्ट्रेट हार्ट अटॅक लेव्हलचा आहे. भाग 2, शहाजी बापूंचा स्फोटक पोस्ट. दुसरी मोठी बातमी म्हणजे शहाजी बापूंची पोस्ट. त्या भाषेतलं एक वाक्य महाराष्ट्रात कुणीही नेहमी बोलत नाही. हिडीस, किळसवाणा दहशतवाद असा शब्द वापरून त्यांनी थेट भाजपवर निशाणा साधलाय. आता शहाजी बापूंचा संताप फक्त सोशल मीडियावर नाही, त्यांच्या तालुक्यात भाजपने शेकापसोबत युती केली आणि त्यांना एकप्रकारे एकट पाडलं, याचा संताप त्यांच्या पोस्टमध्ये दिसून आला. भाजप काय खेळ खेळतंय? फुगलेला फुगा फुटतोय का? या सगळ्यातून मोठा प्रश्न उभा राहतो. भाजप महाराष्ट्रात नेमकं कोणत्या प्रकारची पॉलिटिक्स करते? तोडाफोडीने वाढ होते का, की मतदारांना याचा कंटाळा येतोय? एका बाजूला भाजप दावा करते की ते वाढतायत, मात्र प्रत्यक्षात जिथे जिंकण्यासारखे उमेदवार नाहीत तिथे ते इतर पक्षातून लोक आणतात. ईडी, सीबीआयची भीती, राजकीय ऑफर्स, ही खेळी लोकांना दिसते. आणि मतदार आजकाल चाणाक्ष आहे. तो विकास आणि हिंदुत्वावर मत देतो, पण बेभरवशाच्या फुग्यावर नाही. भाजपची डबल गेम, घराणेशाही, घोटाळे आणि क्लीन चिट. भाजप घराणेशाहीवर बोलते, पण नांदेडमध्ये एका कुटुंबातील 6 लोकांना तिकीट दिले. घोटाळ्यांवर बोलते, पण ज्यांना भ्रष्ट म्हणत होते त्यांनाच आपल्या वॉशिंग मशीनमध्ये धुवून क्लीन करतायत. शिवसेनेतली माणसं फोडतात आणि त्याच वेळी शिंदे गटाची माणसंही फोडतात. उल्हासनगर, सांगोला, पुणे सगळीकडे भाजप कार्यकर्त्यांचं एकच वाक्य ऐकायला येतंय, आम्ही इथेच आहोत वर्षानुवर्ष, पण संधी बाहेरून आणलेल्या लोकांना. हा प्रश्न आता भाजपच्या स्वतःच्या घरात पेटायला लागलाय. सर्व विरोधकांचा एकत्र मोर्चा शक्य आहे का? इथे एक धक्कादायक माहिती माझ्याकडे आहे. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं हे आपण ऐकलंयच. पुण्यातल्या एका वरिष्ठ पत्रकाराने सांगितलं, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे हे दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याचे प्रयत्न होऊ शकतात. राज ठाकरे मध्यस्थी करू शकतात. हा प्लॅन आज नाही, पण उद्या परिस्थिती तशी झाली तर, सर्व विरोधक एका मोळीत आले तर भाजपला महाराष्ट्रातून बाहेर फेकायला सेकंद लागणार नाही. आणि राजकारणात हा अशक्य प्रकारही शक्य आहे. सुप्रीम कोर्टाची तलवार शिंदेंचं भविष्य ठरवणार. या सर्वांवर एक मोठी तलवार आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल. तो निकाल ठरवेल की शिंदे गट कुठे उभा राहणार, भाजपची गरज राहणार का, की शिंदे स्वतःच पर्याय शोधतील. सध्या जे दृश्य आहे ते स्पष्ट सांगतं की भाजप आणि शिंदे गटामध्ये तणाव शिगेला पोहोचलेला आहे. मतदाराची नजर राजकारणात फुग्यांचा शेवट ठरलेला. आज मतदार तुमच्यावर खुश आहे, पण उद्या तोच मतदार तुमच्यावर उलटणार नाही याची खात्री कुणाकडेच नाही. कारण मतदार विकास पाहतो, पण ओव्हर कॉन्फिडन्स नाही. फाजील आत्मविश्वास नेपोलियनलाही जग जिंकू दिला नाही, तर मग राजकारणात कोणाची काय बिसात? तर मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण आता ख्या अर्थाने उकळायला लागलंय. शिंदे दिल्लीला, नाराजी शिगेला, शहाजी बापूंचा संताप, सोशल मीडियावर विस्फोट, भाजपची तोडाफोड, कार्यकर्त्यांचा असंतोष, विरोधक एकत्र येण्याची शक्यता, मोठी गेमचेंजर. अगदी पुढचे काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात धुमाकूळ घालणार आहेत. तुम्हाला ही विश्लेषण आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि महाराष्ट्र 360 ला सबस्क्राईब नक्की करा. मी साक्षी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.